नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे शिक्षण खाते, त्यातील बजबजपुरी आणि त्यावर उतारा देण्यासाठी सिद्ध झाले आहेत दादा भुसे, नूतन शिक्षण मंत्री. मित्रांनो, दादा भुसे खरं तर हे आता राज्याचे शिक्षण मंत्री झाले आहेत, पण त्यांच्यापुढे उत्तर महाराष्ट्रातच शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी इतकी मोठी आव्हाने आहेत की मला वाटतं यांचा पूर्ण कार्यकाळ या आव्हानांचा निपटारा करण्यातच संपेल की काय. अहो, प्रत्येक गावात, प्रत्येक शाळा संस्थांमध्ये शिक्षण खात्यातल्या अधिकाऱ्यांच्या मदतीने इतका प्रचंड घोळ आहे की याच्यासाठी किमान दोनशे चार्टर्ड अकाउंटंटना, शिवाय ते प्रामाणिक असले पाहिजे, अशा सहकाऱ्यांना सोबत घेऊन दादा भुसेंनी शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी जर प्रयत्न सुरू केले तर त्यांना उत्तर महाराष्ट्राच्या क्षेत्रातच पुढचे पाच वर्ष लागतील. आणि मला नाही वाटत तोपर्यंत दादा भुसेंचे पेशन्स टिकतील. अहो, उत्तर महाराष्ट्रातल्या या पाच जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यात फार मोठे मोठे संस्थानिक तयार झाले, काही वर्षापूर्वी पैदा झाले, आता तयार झाले, आता इतके मोठे झाले की राज्यव्यवस्था देखील उलथवून टाकू शकतात. यांच्यापुढे एक अकेला दादा भुसे क्या करेगा? त्यांनाही तर सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतील ना. ते जर या भ्रष्ट व्यवस्थेच्या मागे लागले, भ्रष्ट शिक्षण व्यवस्थेच्या मागे लागले, काय सांगावं, कदाचित उद्या त्यांना राज्य मंत्रिमंडळातून बाहेरसुद्धा निघावे लागेल. कारण ही मंडळी इतकी ताकदवान आहे. अगदी उदाहरण देतो, सुरुवात जिथून होते ते शिक्षणाधिकारी इतके भ्रष्ट आणि इतके पैसे कमवून इतके गब्बर झाले. अगदी एक शिक्षणाधिकारी जरी म्हटला तो किमान पन्नास कोटीचा धनी आहे. त्याला शासनाकडनं मिळणाऱ्या वेतनात तो एवढा पैसेवाला होऊच शकत नाही.
सरासरी रोजचं उत्पन्न यांचं दोन लाख रुपये. सगळंच बोगस ना. बोगस पत्रव्यवहार, बोगस कागद, बोगस मान्यता. एक उदाहरण सांगतो. राज्य माहिती आयुक्त नाशिकच्या खंडपीठाने धुळ्याच्या एका शिक्षणाधिकाऱ्याला आदेश केले की माहितीच न पुरवल्यामुळे तुझ्या कार्यालयामधील, तुझ्या आस्थापनेमधील या दोन अधिकाऱ्यांना मी तीस अधिक तीस असं साठ हजार रुपये दंड लावला आहे. तो दंड वसूल कर, तो शासन दरबारी जमा कर आणि तसा अहवाल आमच्या कार्यालयाला पाठव. त्या शिक्षणाधिकाऱ्याने काय करावं? शिक्षणाधिकाऱ्याने अशी दिशाभूल केली. त्याने राज्य माहिती आयोगाला लिहिलं की हे दोन्ही कर्मचारी सध्या माझ्या आस्थापनेवर नाहीत, एक इकडे गेला, एक तिकडे गेला, अशी त्याने खोटीच माहिती दिली. हे दोन्ही जे कर्मचारी अधिकारी होते ते डेप्युटेशनवर इतर विभागात गेले, मात्र त्यांचं वेतन या शिक्षणाधिकाऱ्याकडे निघत होतं. याच्याच आस्थापनेवर ते वेतन घेत होते. पुढे गंमत पहा, त्याने अशी दिशाभूल केली हे माहीत असतानाही राज्य माहिती आयोगाने ती दिशाभूल खपवून घेतली. आता एकीकडे राज्य माहिती आयोगाने म्हटलं की आम्ही दंड लावला, शिक्षणाधिकारी म्हणतो हा दंड त्या कार्यालयाकडनं वसूल करा, तो वसूलच होऊ शकला नाही. आज तीन वर्ष झाले, ते लोक गेले, निवृत्त झाले, त्याच्याकडनं दंडच वसूल होऊ शकला नाही. ते इतके करामती लोक या शिक्षण खात्यात आहेत. शेवटी शासनाचं नुकसान करून स्वतः पैसे अडपायचे असे अधिकाऱ्यांचे उद्योग आहेत. त्यांना त्यांच्या कार्यालयातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची साथ मिळते, संस्था चालकांची साथ मिळते. इतक्या लोकांना कुठे निपटणार आहे दादा भुसे महोदय? यांना तालुक्याचं राजकारण पाहायचं, यांना राज्य शासनात स्वतःचं स्थान टिकवून ठेवायचं, हे करण्यात त्यांचा वेळ खर्च होणार आहे. त्यातलं काय, त्यांनी काल परवा एका मुलाखी मुलाखतीमध्ये बोलताना सांगितलं, मी येऊन करेल, मी त्यून करेल. प्रत्येकच शिक्षणाधिकारी असं बोलत होता. अहो, या खात्यातले जे I S धेंड बसवले आहेत ना, आयुक्त, सचिव, हेच या खालच्या कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचाराचे धडे देतात. त्यांना म्हणतात करा रे बिनधास्त भ्रष्टाचार, तुमची तक्रार आमच्याचकडे येणार आहे, आम्ही ती तक्रार दाबून ठेवू, काही होऊ शकत नाही. आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता तक्रारी करून करून थकतो आणि जेव्हा हे लक्षात येतं की यांच्या तक्रारी करून उपयोग नाही, कारण यांच्या वरती तर महाचोर बसलेत. मग आमच्यातले निम्मे तर असेच गळपटून जातात, तक्रारी करणं बंद करता, शोधाशोधही बंद करता. आम्ही जे करतो या अपेक्षेने की या चोरांवर कुठेतरी कारवाई होईल, आणि फार मोठ्या मोठ्या गप्पा मारतात I S असलेले अधिकारी, हे मंत्री, काही नाही, शेवटी हे सगळे प्रॅक्टिकल होता. हे त्या अधिकाऱ्यांकडनं पाकिटं घेऊन घेता, गप्प बसता. अर्थात आता जे पाकिटं घेता किंवा जे पैसे घेता त्याचे काही पुरावे मागे ठेवत नाही, त्यामुळे तुम्ही जाहीरपणे तेही बोलू शकत नाही. मात्र कारवाई काहीच होत नाही. जर कारवाई काहीच होत नाही असं असलं तर मग यांनी कोणतेही गैरप्रकार केले नाही का? तक्रारी तपासून तुम्ही पाहिल्या का? त्या तक्रारीत काय आहे का बुवा? तक्रारकर्त्याने चुकीचा हेतू ठेवून या तक्रारी केल्या असं आहे का? मग त्या तक्रारदारावर कारवाई करा ना. हेही नाही तेही नाही. काय सांगतील दादा भुसे? अहो मागे आता ते एक फ्रॉड ऐकतो होता, तो आहे बहुधा इथं सूरज मांढरे नावाचा. त्याने जाहीरपणे सांगितलं होतं की मी चाळीस पंचेचाळीस पन्नास शिक्षणाधिकाऱ्यांची अँटी करप्शनच्या डी जीकडे तक्रार केली. गेला का तो डी जी? झोपला का मेला का सूरज मांढरे मेला? सगळे जिवंत आहे, सगळेच पैसे खात आहे, वेतनही घेत आहे, मजा मारता, खोटी प्रतिष्ठा मिळवून समाजात फिरता. ज्या चाळीस पंचेचाळीस शिक्षणाधिकाऱ्यांची तक्रार केली होती, असा जो सूरज मांढरे म्हणतो तो इथंच आहे ना, ते शिक्षणाधिकारी इथंच आहे, अँटी करप्शनचा डी जी इथंच आहे. दोन वर्षात काहीच बोंब नाही पडली का? हे असे चोर, हे असे बामटे, हे असे समाजकंटक, अहो यांच्यापेक्षा अतिरेकी परवडले. अतिरेक्यांना आपण गोळ्या तरी घालू शकतो, फासावर तरी देऊ शकतो. या चोरांचं काहीच करू शकत नाही ना शासन. हे मोठं दुर्दैव आहे. दादा भुसे चालले ते शिक्षण व्यवस्था सुधरेल, येऊ करेल तेऊ करेल.
कोणतं तरी खातं घ्यायचं होतं, मंत्री म्हणून मिरवायचं होतं, तेवढाच उद्देश असतो यांचा. काय करतील हे? केलं तर देव यांचं भलं करो. आता तर या लोकांना देवाचीही गरज राहिली नाही. हे स्वतःच स्वतःचं भलं करून घेता. यांचे डावे उजवे वरचे खालचे पुढचे मागचे त्यांचं भलं करता. पुढच्या पाच सात दहा पिढ्यांची सोय लावून घेता. काय गप्पा मारता. बरं, महत्त्वाचं असं त्यांच्या गप्पा आपण ऐकायच्या आणि मग प्लॅनिंग करायचं की हो असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. काहीच होणार नाही. सगळ्या गप्पा फक्त आपण ऐकायच्या, टाईमपास म्हणून आपल्या कामाला लागायचं. मित्रांनो, या संपूर्ण व्यवस्थेची माहिती मी आपल्यासमोर ठेवली. आपल्याला जर काही या संबंधाने माहिती द्यायची असेल, प्रतिक्रिया द्यायची असेल किंवा काही सुधारणा माझ्या या व्हिडिओमध्ये करायची असेल, आपले स्वागतच आहे. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.